मंडळी, मी समाधान पाटील तुमचं स्वागत करतो आपल्या हक्काचा मराठी चॅनल, ज्याचं नाव आहे आम्ही मोठे भोमकर आगरी किंग जय हनुमान. तर मस्तपैकी कोलंबी आणलेली आहे, तर कोलंबीचीच काहीतरी रेसिपी चिल्ली बनवायची प्लॅन आहे, तर चला पाहूया. आणि मितांश बाबा काय, चला. मस्तपैकी कोलंबी धुवून घेतलेली आहे, मोठ्या साईजची कोलंबी आहे. मितांश पण आहे. काय बाबा? चला आता कोलंबीला मस्तपैकी मसाला लावून घेऊ. तर कोलंबी चिल्ली बनवायची आहे आपल्याला. मस्तपैकी कोलंबी घेतलेली आहे. तर आपला आगरी कोली मसाला, हळद, मीठ, कलर आणि गरम मसाला आणि कॉर्नफ्लॉवर आणि मैदा घेतलेला आहे आणि थोडासा लसूण. तर मस्तपैकी एकत्र करून घेऊया. मितांश पण सांगते. बाबू सांग काय काय, या काय बाबू? बाव आहे. हा, ते काय काय बरं, हळद, मसाला, मीठ, कॉर्नफ्लॉवर, कलर, मैदा. आ मितांश पण शिकते हळूहळू. मम्मी, मम्मी काय दिसते? लसूण. काय काय दिसते? लसूण. तर चला कोलंबीला आपण पहिला लसूण लावलाय आणि आपले मसाले. हा तुला पण देतो, तुला पण देतो. मितांश बोलते मला देतो देतो. मस्तपैकी. आणि पीठ आपला कॉर्नफ्लॉवर आणि हा हो तुला नाही बाबू, थांबा आता याच्यातून आपण खायचं. मस्त की कालवून घेऊ. काय पाहिजे तुला? तर कोलंबियाला मस्तपैकी मसाले आणि पीठ लावून घेतलंय. 10 मिनटं ठेवू, त्याच्यानंतरला पकोडा करायला घेऊ आणि त्याच्यानंतर आपण चिल्ली बनवायला घेऊ. तर 10 मिनटं थांबूया. मस्तपैकी मसाला लावून 10 मिनटं झालं, तर आता चला फ्राय करून घेऊ कोलंबी. मस्तपैकी तेल तापलेलंच आहे आणि मसाले लावून झाले आहेत आपली कोलंबी रेडी. कोलंबी पकोडा काढून घेऊ. कोलंबी पकोडा. आणि एकाकडं कांदा, शिमला मिरची, लसूण, कोथिंबीर, मिरची कटिंग करून घेतलेलेच आहे चिल्ली बनवण्यासाठी. आणि या साईडला आपले कोलंबी पकोडा रेडी होते. तरी साधारण किती पीस आहेत कोलंबीचे माणसे? 20-25 पीस आहेत कोलंबीचे. ती फ्राय चालूच आहे म्हणजे पकोडा, आणि एवढे बाकी आहे. त्याच्यानंतर आपण घेऊ डायरेक्ट चिल्ली बनवायला सुरुवात करू.
एका साईडला रेडी झालेले आहेत, एका साईडला रेडी होतात. कोलंबी पकोडा, कोलंबी स्पेशल. तर चला, आता झालेच आहेत, तर लगेच चिल्ले बनवायची तयारी चालू करू. रेडी झालेले आहेत आणि मानसी एका साईडला कांद्याचे सिंगल सिंगल पात्या काढते चिल्लीसाठी. आप्पा पण आले, मितांश लपलाय. आला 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 आला. तर चिल्ली बनवायची तयारी आपली चालू आहे मस्तपैकी. तर एक 5 मिनिटांत बनवायला घेऊ. थांब. कांदा, शिमला मिरची, लसूण, कोथिंबीर, मिरची. आपले लसूण टाकून घेऊया, थोडीशी मिरची, कांदा, थोडी शिमला मिरची. मितांश मस्त चालूच आहे मितांशी. शिमला मिरची पूर्णपणे शिजून घ्यायची, पूर्ण मारायची मस्तपैकी. हा, ग्रेव्ही ग्रेव्ही मस्तपैकी कोळंबी चिल्ली, मस्तपैकी ग्रेव्ही पूर्णपणे शिजून घ्यायची. तर पहिले शेजवान, थोडीशी मस्त शेजवानमध्ये मारून घेऊ. रेड चिल्ली सॉस थोडासा टाक. Soya sauce. मस्तपैकी शिजवून घेऊ. आणि थोडासा काय?
केचप.
केचप. थोडासा आपला आगरी कोली मसाला, थोडासा कॉर्नफ्लॉवर. काय बाबू? मिता सांगते मोमो नो, मोमो खिशात ठेवला सांगते. पडला. मितांशी मस्त चालूच आहे, येतंय पडतंय. नाच नाच, तेंगा तेंगा कर, तेंगा तेंगा कर बाबू. या तेंगा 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 तेंगा. पैसा पैसा कर, कसा पैसा, या पैसा पैसा. तर मस्तपैकी आपली ग्रेव्ही रेडी झालेली आहे. आता टाकू फ्राय केलेल्या कोलंब्या, ते घाटलून घेऊ. आणि चवीनुसार मीठ.
मस्तपैकी आपली कोळंबी चिल्ली रेडी झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर. तर आपली मस्तपैकी कोळंबी चिल्ली रेडी झालेली आहे. नक्की ट्राय करा. आपली व्हिडिओ आवडले असेल, शेवटपर्यंत बघितली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तोही नक्की करा.